मित्रांनो, आज भारतातच नाही तर संपूर्ण जगात एक नाव मोठ्या श्रद्धेने घेतले जाते, श्याम बाबा, खाटू नरेश, हारे का सहारा. कोणीतरी संकटात असतो, कोणीतरी कर्जात बुडालेला, कोणीतरी आजाराने हैराण, कोणीतरी आयुष्यात हरलेला आणि अचानक त्यांच्या ओठावर एकच नाव येतं, श्याम बाबा मला सांभाळ. पण प्रश्न असा आहे की खाटू श्याम हे खरंच कलियुगातील देव आहेत का? ते कोण आहेत? कृष्णाचा अवतार, भक्त, योद्धा की केवळ लोकश्रद्धा? महाभारतात त्यांचा उल्लेख आहे का? आणि आज लाखो लोकांचे अनुभव खरे आहेत का? आजचा हा व्हिडिओ फक्त कथा नाही, फक्त चमत्कार नाही, तर श्रद्धा, शास्त्र, इतिहास आणि अनुभव यांचा संगम आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर श्याम बाबांविषयी तुमचं मत कधीच पूर्वीसारखं राहणार नाही. खाटू श्याम म्हणजे नेमके कोण? मित्रांनो, खाटू श्याम म्हणजे महाभारतातील एक महान योद्धा barbarik. होय, तो भीमाचा नातू होता, भीमपुत्र घटोत्कचाचा मुलगा. म्हणजेच पांडवांचा वंश, भीमाची ताकद आणि माता हिडिंबाची तपश्चर्या या सगळ्यांचा संगम म्हणजे barbarik. barbarik तीन बाणांचा स्वामी. barbarik लहानपासूनच अद्भुत होता. त्याची आई माता हिडिंबा हिने त्याला कठोर तपश्चर्येला लावलं. त्याने भगवान शंकराची घोर तपस्या केली आणि प्रसन्न होऊन भगवान शंकराने त्याला दिले तीन अमोघ बाण. पहिला बाण शत्रूंना चिन्हांकित करतो, दुसरा बाण मित्रांना सुरक्षित करतो, तिसरा बाण चिन्हांकित शत्रूंचा संहार करतो. या तीन बाणांमुळे barbarik एकटाच संपूर्ण युद्ध जिंकू शकत होता. महाभारत युद्ध आणि श्रीकृष्णाची परीक्षा. महाभारत युद्ध सुरू होण्याआधी barbarik युद्ध पाहण्यासाठी आला. तो म्हणाला, मी युद्धात उतरेन, पण जो हारतोय त्याच्या बाजूने. हे ऐकताच श्रीकृष्ण हसले आणि त्यांना जाणवलं, हा योद्धा युद्धाचं संतुलनच बिघडवू शकतो. म्हणून श्रीकृष्णांनी त्याची परीक्षा घ्यायचं ठरवलं. श्रीकृष्ण आणि barbarik संवाद.
श्रीकृष्णाने विचारलं, तुझ्या तीन बाणांनी तू काय करू शकतोस? barbarik म्हणाला, संपूर्ण युद्ध संपवू शकतो. श्रीकृष्णांनी जमिनीवर गवताची काही पाती ठेवली आणि म्हणाले, या पात्यांना मारून दाखव. बर्बरिकाने बाण सोडला. तो बाण संपूर्ण पृथ्वीवर फिरला आणि श्रीकृष्णाच्या पायाखालची एक पाती राहिली. तेव्हा बर्बरिकाने म्हटलं, हे प्रभू, ती पाती तुमच्या पायाखाली आहे म्हणून राहिली. श्रीकृष्ण क्षणभर गंभीर झाले. श्रीकृष्णांनी बर्बरिकाला सांगितलं, तुझी शक्ती इतकी मोठी आहे की तू युद्धात उतरलास तर अधर्माचं पारडं जिंकेल. म्हणून श्रीकृष्णाने मागितलं बर्बरिकाचं मस्तक दान. हे ऐकताच barbarik क्षणाचाही विचार न करता म्हणाला, प्रभू, माझं मस्तक तुमचं आहे. हा क्षण म्हणजे परमभक्तीचा सर्वोच्च बिंदू. बर्बरिकाचं मस्तक घेतल्यानंतर श्रीकृष्ण अत्यंत भावूक झाले. ते म्हणाले, तू युद्ध पाहिलंस पण सहभागी होऊ शकला नाहीस, म्हणून कलियुगात तुझी पूजा माझ्या नावाने होईल. तू ओळखला जाशील श्याम या नावाने. आणि इथेच जन्म झाला खाटू श्यामाचा. खाटूधाम मस्तकाचं स्थान. बर्बरिकाचं मस्तक राजस्थानातील खाटू येथे प्रकट झालं. तेथेच आज खाटू श्याम मंदिर लाखो भक्तांचं श्रद्धास्थान आहे. हारे का सहारा का म्हणतात? मित्रांनो, श्याम बाबांना एक नाव आहे, हारे का सहारा. कारण जे हरलेले असतात, ज्यांच्याकडे कोणी नसतं, ज्यांना सगळं संपल्यासारखं वाटतं, त्यांना श्याम बाबा उचलतात. हे केवळ शब्द नाहीत, हे लाखो अनुभव आहेत. आजचे चमत्कार आजही अपघातातून वाचलेले, कर्जातून मुक्त झालेले, आजार बरे झालेले, कोर्ट केसेस जिंकलेले लोक सांगतात, फक्त श्यामबाबाचं नाव घेतलं. मित्रांनो, आपण खूप वेळा ऐकतो हे कलियुग आहे, पण कलियुग म्हणजे काय? शास्त्र सांगतं, धर्म हळूहळू कमी होतो, माणसात लोभ, अहंकार, मत्सर वाढवतो, तपश्चर्या, यज्ञ, कठोर साधना शक्य राहत नाही, माणूस पटकन खचतो, पटकन हार मानतो. म्हणूनच शास्त्रांनी सांगितलंय, कलो केशव कीर्तनात. कलियुगात नामस्मरण हाच सर्वात सोपा मार्ग आहे. म्हणजे जो देव नावाने स्मरला गेला, जो भावनेला प्रतिसाद देतो, जो कठोर नियम न लावता भक्ताला स्वीकारतो, तोच कलियुगातील देव मानला जातो. खाटू श्याम बाबांच्या भक्तीत कठोर व्रत नाही, महागडे पूजेचे साहित्य नाही, संस्कृत मंत्रांची अट नाही. फक्त एकच गोष्ट लागते, मनापासून हाक, बाबा श्याम मी हारलोय. आणि म्हणूनच त्यांना म्हणतात हारे का सहारा. शास्त्रात खाटू श्यामांचा उल्लेख आहे का? हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. बरेच लोक म्हणतात ही केवळ लोकश्रद्धा आहे, पण सत्य असं आहे, महाभारतात बर्बरिकाचा स्पष्ट उल्लेख आहे. स्कंद पुराण, ब्रह्मवैवर्त पुराणात कृष्ण भक्तांच्या पूजेचा संदर्भ आहे. राजस्थान, हरियाणा भागात लोकदेवता परंपरा फार जुनी आहे. भारतात विठ्ठल पंढरपूर, खंडोबा, तुळजाभवानी, जेजुरीचा मल्हार हे सगळे आधी लोकदेवता होते, नंतर शास्त्रमान्य झाले. तसंच खाटूश्याम. श्रीकृष्ण आणि barbarik नातं केवळ कथा नाही. मित्रांनो, श्रीकृष्णाने कुणालाही सहज वरदान दिलं नाही. बर्बरिकाला दिलेलं वरदान, कलियुगात माझ्याच नावाने तू पूजला जाशील, हे फार मोठं विधान आहे. याचा अर्थ barbarik म्हणजे कृष्णभक्त, कृष्णाची शक्ती श्यामाच्या नामात.
कृष्णाचा करुणा गुण श्यामाच्या भक्तीत. म्हणूनच श्याम बाबांची मूर्ती पाहिली तर श्याम वर्ण, मोरपीस, बासुरीची छटा हे सगळं कृष्णाशी नातं सांगतं. लोकांना श्याम बाबा लवकर का प्रसन्न होतात याचं एक सुंदर आध्यात्मिक कारण आहे. सर्वप्रथम त्यागाची ऊर्जा. बर्बरिकाने स्वतःचं मस्तक दान केलं. ही परम त्यागाची ऊर्जा आजही भक्तांना स्पर्श करते. अहंकार शून्य भक्ती. श्याम बाबांकडे गेल्यावर राजा, गरीब, श्रीमंत, भिकारी सगळे एकसारखे. दारात चप्पल बाहेर, आत फक्त भक्त. त्यानंतर मी हारलोय ही कबुली. श्याम बाबांकडे येणारा माणूस आधीच हार मानलेला असतो आणि शास्त्र सांगतं, जो नम्र होतो त्याच्यावर कृपा होते. खाटू यात्रा केवळ दर्शन नाही. मित्रांनो, फाल्गुन महिन्यातील खाटू श्याम फाल्गुन मेळा, लाखो लोक पायी चालत जय श्री श्याम म्हणत जातात. ही केवळ परंपरा नाही, ही आहे समर्पणाची चाल. पायी चालताना अहंकार तुटतो, शरीर थकते, मन शुद्ध होतं. मग श्याम बाबा म्हणतात, आता मी आहे. चमत्कार म्हणजे काय? लोक विचारतात, खरंच चमत्कार होतात का? मित्रांनो, चमत्कार म्हणजे हवेतून वस्तू निर्माण होणे नाही, जादू नाही. चमत्कार म्हणजे अशक्य वाटणाऱ्या परिस्थितीत मिळालेली आशा. डॉक्टरांनी सोडलेला पेशंट बरा होतो, तुटलेली नोकरी पुन्हा मिळते, कोर्ट केस अचानक सुटते, आत्महत्येचा विचार करणारा माणूस वाचतो. हे सगळं मन, श्रद्धा, ईश्वर कृपा यांचा परिणाम आहे. श्याम बाबा कोणाला रागवतात? हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. श्याम बाबा भोळे आहेत, पण खोटं बोलणं, अहंकार, दुसऱ्याचं वाईट मागणं, फसवणूक करून नवस घेणं, हे त्यांना आवडत नाही. त्यांचं एकच तत्व, तू चांगला राहा, मी तुझ्या सोबत आहे. खाटू श्याम आणि कलियुगाचं वास्तव. आज माणसं एकटी पडली आहेत, मानसिक ताण वाढला आहे, नात्यांमध्ये स्वार्थ आहे. अशा काळात श्याम बाबा लोकांना देतात भावनिक आधार, आपलेपणा, कोणीतरी आहे ही भावना. म्हणूनच लोक त्यांना म्हणतात कलियुगातील देव. मित्रांनो, शास्त्र, कथा, इतिहास सगळं आपण ऐकलं आणि शेवटी एकच प्रश्न उरतो, खाटू श्याम खरंच कृपा करतात का? याचं उत्तर देतात भक्तांचे अनुभव. हे अनुभव पुस्तकात नाहीत, हे अनुभव यूट्यूबवर अभिनय नाहीत, हे अनुभव रडणाऱ्या डोळ्यातून निघालेले शब्द आहेत. राजस्थानमधील एक सामान्य माणूस, कर्ज डोक्यावर, नोकरी गेली, घरात रोज वाद, रात्री झोप नाही. एक दिवस रेल्वे ट्रॅकवर उभा राहिला, डोळ्यात पाणी आणि ओठांवर शेवटचं नाव, श्याम बाबा मी हारलोय. तो म्हणतो, त्या क्षणी कोणीतरी माझा खांदा धरला. कोणी नव्हतं, पण मनात एक शांत आवाज, थांब, मी आहे. आज तो माणूस जिवंत आहे. आज तो म्हणतो, श्याम बाबा नसते तर मी नसतो. एक आई, मुलगा I C यूमध्ये, डॉक्टर म्हणाले आमच्याकडे काहीच नाही. आईने फक्त एवढंच केलं, खाटू श्याम फोटो समोर ठेवला, रोज एकच वाक्य म्हटलं, बाबा तुझ्या चरणी सोपवलं. काही दिवसात मुलगा I C U बाहेर. डॉक्टर म्हणाले मेडिकली आम्हाला कळत नाही. आई म्हणाली, मला माहीत आहे, हा श्याम बाबांचा चमत्कार आहे. अनेक भक्त सांगतात, वर्षानुवर्षांची केस, खोटे आरोप, पैसा संपलेला, आणि फक्त बाबा सत्य तुझ्या पुढे आहे. अचानक निर्णय, अचानक सुटका. म्हणूनच म्हणतात श्याम बाबा न्याय देतात, उशिराने पण योग्य. पण प्रत्येकाला चमत्कार का नाही?
हा प्रश्न महत्त्वाचा आहे. मित्रांनो, ते हट्ट मानित नाहीत, चुकीच्या इच्छांना होकार देत नाहीत, दुसऱ्यांचं वाईट मागणाऱ्यांना मदत करत नाहीत. ते पाहतात, भक्ती खरी आहे का, नम्रता आहे का, संयम आहे का. कधी कधी कृपा उशिराने होते, कारण आपण त्या कृपेच्या लायकीचे होत असतो. खाटू श्याम पूजा घर बसल्या सोपा विधी. मित्रांनो, कलियुगात सोपं साधनच श्रेष्ठ आहे. घरात श्याम बाबांची पूजा कशी करावी? कधी? गुरुवार, एकादशी, फाल्गुन महिना विशेष. काय लागेल? श्याम बाबांचा फोटो, पिवळं किंवा लाल फूल, अगरबत्ती, तुपाचा दिवा. पूजा कशी? स्नान करून शांत बसावं, दिवा लावावा, डोळे बंद करून म्हणावं, बाबा श्याम, मी हारलोय, आता तूच माझा सहारा. फक्त पाच मिनिट शांत बसावं. शेवटी एकच नाम, जय श्री श्याम, अकरा वेळा. बस. श्याम बाबांची कृपा मिळवण्यासाठी पाच सुवर्ण नियम. एक, खोटं बोलू नका. नवस करताना फसवणूक केल्यास कृपा थांबते. दोन, अहंकार सोडा. मी केलं ऐवजी बाबांनी केलं म्हणा. तीन, दुसऱ्याचं वाईट मागू नका. श्याम बाबा करुणेचे देव आहेत. चार, संयम ठेवा. कधी कधी बाबा परीक्षा घेतात. पाच, कृतज्ञ रहा. लहान कृपेसाठीही धन्यवाद बाबा. खाटू श्याम लोकदेवता की ईश्वर? मित्रांनो, हा वाद कायम राहील, पण एक सत्य आहे, जो संकटात आधार देतो, जो हरलेल्याला उभं करतो, जो मनाला शांत करतो, तो देव असो वा नसो, तो भक्तांसाठी ईश्वरच असतो. अंतिम सत्य, श्याम बाबा कोण आहेत? ते अहंकार मोडतात, ते माणसाला माणूस बनवतात. ते सांगतात, तू एकटा नाहीस. आणि म्हणूनच लाखो ओठ एकाच वेळी म्हणतात, हारे का सहारा shyam baba हमारा.
मित्रांनो, जर आज तुमचं मन जड असेल, जर आज आयुष्य कठीण वाटत असेल, जर आज वाटत असेल सगळं संपलं, तर एकदा डोळे बंद करा आणि मनात म्हणा, श्याम बाबा, मी हारलोय, आता तूच. विश्वास ठेवा, उत्तर नक्की येईल. जय श्री श्याम, जय श्री कृष्ण.